निवडणुका आल्या की काही लोकांच्या अक्षरशः अंगात येतं. जे निवडणुकीला उभे आहेत ना, त्या उमेदवाराने गेले कित्येक वर्ष त्यांच्याकडे ढुंकून पाहिलेलं नसतं. म्हणजे कुठल्याही सुखदुःखात तो उमेदवार कधीही सहभागी झालेला नसतो आणि तरीही काहीतरी मिळेल या अपेक्षेनं हे काही महाभाग भर उन्हातानात प्रचार करत असतात, बेंबीच्या देठापासून बोंबलत असतात, दुसऱ्यांच्या दुश्मन्या त्या आपल्या अंगावर घेत असतात, विरोधी उमेदवाराच्या विरोधात वाटेल तसा प्रचार करत असतात. मात्र निवडणुकीनंतर पुन्हा पाच वर्ष यांना कोणी ढुंकूनही पाहत नाही, कोणी विचारत नाही, दारातही उभं करत नाही. हे वास्तव आहे. ते काही उमेदवार तर हे केवळ तडजोडीसाठी उभे असतात, ते जिंकण्यासाठी नाही तर कुणाला तरी जिंकवण्यासाठी उभे असतात. ते लुटूपुटूची लढाई करतात. सगळं काही समजून उमजून असतं आणि त्याचे समर्थक मात्र अगदीच बेंबीच्या देठापासून ते अंतकरणापासून ओरडत असतात, प्रचार करत असतात. त्यांना याची कल्पनाच नसते की आपण ज्याचा प्रचार करतोय तो उमेदवार नेमका का उभा आहे. या निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर सत्ताधाऱ्यांच्या पैशावर काही उमेदवार हे उभे आहेत. ते का उभे आहेत? तर सत्ताधारी जिंकावेत यासाठी. निवडणूक जरी ते हरले तरी त्यांना काही फरक पडणार नसतो, कारण सत्ताधाऱ्यांच्या पैशांवरच त्यांचा प्रचार सुरू असतो. ते जसे पुरवतील तसे हे खर्च करतात आणि हारले की पुन्हा एकदा हजार दोन हजार कोटींची कॉन्ट्रॅक्ट घशात घालून ते अगदी आरामात जगत असतात. सत्ताधाऱ्यांशी त्यांची जी जवळीक असते त्या जवळीकेचा फायदा पुढची पाच वर्ष ते उठवत असतात आणि सत्ताधारी पाच वर्षातून एकदा त्यांना अशा प्रकारे कामाला लावून आपला स्वार्थ साधत असतात. जे खरं तर प्रचार करणाऱ्यांना, त्या बेंबीच्या देठापासून ओरडणाऱ्यांना, उन्हातानात फिरणाऱ्यांना, निवडणूक उरापोटावर घेणाऱ्यांना काय मिळतं याचा त्यांनी विचार केला तर त्यांच्या लक्षात येईल की आपल्या उमेदवाराने आपल्याला फसवलेलं आहे, आपल्या जीवावर पैसा कमावलेला. आपण त्यांचे समर्थक म्हणून प्रामाणिकपणे त्यांच्याबरोबर होतो, पण आपली त्यांनी विक्री केलेली आहे. जेव्हा त्यांच्या लक्षात येतं ना तेव्हा वेळ खूप निघून गेलेली असते. आणि म्हणूनच विविध राजकीय पक्षांमधल्या कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी निवडणूक आधी समजून घेतली पाहिजे.
आपला उमेदवार कोण आहे, आपला उमेदवार कशासाठी लढतोय, आपला उमेदवार नक्की जिंकून येणार आहे का, असे विविध प्रश्न स्वतःला विचारले पाहिजेत आणि त्याच्यानंतर इतरांशी दुश्मनी घेतली पाहिजे. सध्या या सोशल मीडियाच्या युगामध्ये आपण अशा काही कमेंट्स करतोय, अशा पद्धतीने काही बोलतोय की डायरेक्ट आपलं शत्रुत्व निर्माण होतं. उमेदवार मात्र एकमेकांच्या गळ्यात गळे घालून प्रचार करत असतात. त्यांना माहित असतं कोण जिंकणार आहे, कोण हरणार आहे, कोण कशासाठी उभा आहे. समर्थक मात्र बळी दिले जातात. आणि म्हणून प्रत्येक समर्थकाने आता विचार केला पाहिजे की निवडणूक आपण कशा पद्धतीने एन्जॉय केली पाहिजे. म्हणजे खरं तर निवडणूक हा एन्जॉय करण्याचा एक भाग आहे, तो दुश्मनी करण्याचा नाहीये, तो टीका करण्याचा नाहीये. तर ही निवडणूक तुम्हाला एन्जॉय करता आली पाहिजे, तुम्हाला तुमची मतं चांगल्या पद्धतीने मांडता आली पाहिजेत. म्हणजे आता बऱ्याच लोकांवर गुन्हे दाखल झाले की सोशल मीडियावर वाटेल त्या पद्धतीने ते बोललेत, वाटेल त्या पद्धतीने कमेंट्स केले, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. आता पाच दहा वर्ष ते फेऱ्या मारतील. अगदी मोठमोठ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांवरही गुन्हे झाले. जे आता भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत बावनकुळे, त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे आणि अगदीच सामान्य कार्यकर्त्यांवरही गुन्हे दाखल झाले. आणि म्हणूनच ही जी निवडणूक आहे ही कशी एन्जॉय करायची, या निवडणुकीकडे कोणत्या दृष्टीने पाहायचं, कोण जिंकणार आहे, कोण हरणार आहे, तो का हरणार आहे, तो का जिंकणार आहे, याचा पूर्णतः अभ्यास केला पाहिजे, निवडणूक समजून घेतली पाहिजे, तरच आपण खऱ्या अर्थाने कार्यकर्ते म्हणून जगण्याच्या लायकीचे आहोत. नाहीतर आपली शेळ्या मेंढ्यांसारखी विक्री होते, आपल्या नावावर पैसे कमावले जातात आणि आपल्याला अगदीच वापरून फेकलं जातं कंडोम सारखं.